नमस्कार. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आजच भारतीय जनता पार्टीचा सेवा सप्ताह आजपासून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आजपासून सेवा सप्ताह सुरू होत आहे. त्याच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्य कामं या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्याचं महाराष्ट्र प्रदेश का भाजपाने ठरवलेलं आहे. तर सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सूचनेप्रमाणे हा सेवा सप्ताह समाजामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा सेवा सप्ताह साजरा करणार आहेत. त्या अनुषंगाने आज मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज मालवण ग्रामीण रुग्णालय इथे औषध वाटप आणि रुग्णालय म्हणजे रुग्णांना फळं वाटप देऊन ह्या सेवा सप्ताहाची आज सुरुवात होणार आहे. आणि ह्या सेवा सप्ताहामध्ये ह्या मालवण शहर मंडळामध्ये जे गाव येत आहेत, ज्याच्यामध्ये मालवण नगरपालिका क्षेत्र असेल आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ह्या जे बत्तीस बूथ आहेत, ह्या बत्तीस बूथवर विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने हा सेवा सप्ताह साजरा करणार आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कॅम्प असतील, युवा वर्गासाठी काही कॅम्प असतील, अशा प्रकारे हा सेवा सप्ताह होणार आहे. त्याच ह्याच्या अनुषंगाने या सेवा सप्ताहामध्ये वीस तारीखला वीस तारीखला सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा वाढदिवसानिमित्त एक मेडिकल हेल्थ कॅम्प आपण मालवण शहरामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचं ठिकाण आहे मालवण नाट्यगृह. या ठिकाणी सकाळी दहा वाजता ह्या कॅम्पची सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थाने हा जो कॅम्प आहे, ह्या कॅम्पचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या कॅम्पमध्ये आयुष्यमान भारत, आयुष्यमान कार्ड हे हेल्थ कार्ड पण काढलं जाणार आहे. त्याच्यासोबत आयुष्यमान वयवंदन कार्ड हे पण का ह्या कार्ड आपण ह्या कॅम्पमध्ये काढू. उद्देश असा आहे की हे जे कार्ड आहे तर सत्तर वर्षावरचा प्रत्येक व्यक्ती, मग त्याचं उत्पन्नाचा स्रोत किती असून दे, याला हे कार्ड दिलं जाणार आहे. आणि ह्या कार्डच्या माध्यमातून वर्षासाठी पाच लाखापर्यंतची जो वैद्यकीय उपचार आहे हा त्याला मोफत मिळणार आहे. म्हणजे ओ पी डी सोडून ह्याच्यामधला कुठलाही आजार ह्या आयुष्यमान वयवंदन कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. बहुतेक आजच्या स्थितीमध्ये बघायला गेलं तर सिंधुदुर्ग म्हणून मोजकीच लोक ह्या वयवंदन कार्डचा लाभ घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी म्हणून एक स्पेशल कॅम्प घ्यावा असा एक उद्देश भारतीय जनता पार्टीने दिलेल्या कार्यक्रमामध्ये आहे, ज्याच्यामध्ये ह्या कॅम्पमध्ये येताना ती सत्तर वर्षाच्या वरची व्यक्ती, त्याचं उत्पन्न किती असून दे, ती स्वतः व्यक्तीला हजर राहणं गरजेचं आहे. त्याबरोबर त्यांचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल जो आधार कार्डला लिंक आहे तो घेऊन ती व्यक्ती आल्यानंतर हे आपण कार्ड करू शकतो. त्याच दिवशी आपण काही फ्री मेडिसिन, जे विविध आजारांवर जी मेडिसिन लागतात ती फ्री मेडिसिन वाटप हा एक कार्यक्रम असेल. त्याच्यानंतर ह्या हेल्थ कॅम्पमध्ये एच सी जी, त्याच्यानंतर बी पी आणि शुगर ह्याची पण तपासणी केली जाणार आहे. उद्देश एवढाच आहे की जे म्हणजे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून जो एक वर्ग आहे, म्हणजे जो मध्यमवर्गीय वर्ग आहे, ज्याला हेल्थ इश्यू कायम असतात आणि ह्या वर्गाला जो हेल्थच्या माध्यमातून जो काय खर्च होतो त्या खर्चामध्ये कुठेतरी केंद्र सरकार, राज्य सरकार ही सामान्य जनतेसोबत आहे आणि खऱ्या अर्थाने ह्याच्या ही सगळी मंडळी म्हणजे ही जी व्यक्ती आहेत ही रजिस्टर व्हावी अशा प्रमुख उद्देशाने आपण ते करत आहोत. तर आपल्या माध्यमातून विनंती आहे की ह्या हेल्थ चेकअप कॅम्पमध्ये जो आयुष्यमान वयवंदन कार्ड आहे, आता प्रत्येक घरामध्ये सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाची व्यक्ती आहे, तिच्या आरोग्यावर जो होणारा खर्च आहे, याच्यापूर्वी एखादी योजना असेल तर ती एक ठराविक व्यक्तीपर्यंत मर्यादित असायची, पण ही योजना कुठल्याही सत्तर वर्षाच्या वरच्या व्यक्तीला पाच लाखापर्यंतची पाच लाखापर्यंत खर्च ह्याच्यामध्ये होणार आहे. जर आयुष्यमान भा कार्ड असेल त्या व्यक्तीकडे तर वर्षाचा तोच खर्च अजून वाढून दहा लाखापर्यंत खर्च त्याला वैद्यकीय उपचार मिळणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या हेल्थ कॅम्पमध्ये आपली नावं नोंदावीत आणि जे काही केंद्र सरकार सामान्य जनतेसाठी ज्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टिकोनातून करत आहेत त्याच्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग असावा, हाच उद्देश आमचा ह्या सगळ्या माध्यमातून आहे.